दड्डी रामेवाडी यात्रोत्सवानिमित्त यात्रेकरूंच्या मनोरंजनासाठी बुधवारी रात्री 9 वाजता श्री अनिल कृष्णा मेत्री यांचा भरगच्च असा सुगम संगीत, भक्तिगीत, हास्य असा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी दड्डी रामेवाडी गावचे सुपुत्र व आकाशवाणी केंद्राचे संगीतकार अनिल मेत्री व त्यांच्या सहकाऱ्यांनी वेगवेगळी गाणी सादर केली. सदर कार्यक्रम लक्ष्मी मंदिरात घेतल्याने सर्व प्रेक्षकांना याचा आस्वाद घेता आला. यावेळी भक्तिगीते व समाजप्रबोधनातील लोकगीतांना भरभरून दाद मिळाली.
Suruchi Fine Dining, great food in our expertise. Unlimited Gujarati thali, authentic food, exquisite ambience, piping hot presentation, superb cleaning. Address: Doctor Ambedkar Road, Belgaum. Phone number 9845685234 or 9243221285. Subscribe करा Tarun Bharat Daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.